आणि जोरात आवाज आला पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, अदानी अंबानी चले जाओ, मोदी फडणवीस चले जाओ, अरे मोदी फडणवीस चले जाओ, अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, गायरान जमीन आमच्या हक्काची, जो जमीन सरकारी है, जो जमीन सरकारी है, अरे लढेंगे लढेंगे, अरे लढेंगे लढेंगे. हात वर पाहिजे, हात वर, मूठ आवळलेलं पाहिजे आणि आवाज जोरात पाहिजे. आता लय मोठा आराम केलाय आपण. जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची, गायरान आमच्या हक्काचं.
बोर्डाची जमीन कोटी कोटी रुपयाची कशी आली? तेच म्हणतो, कशी आली? हे जिल्हाधिकारी साहेब, औरंगाबादचे जिल्हाधिकारी साहेब, विभागीय विभागीय आयुक्त साहेब, ह्याची चौकशी करा ना. हा संदीपान भुमरे पूर्वी गावामध्ये चावडीमध्ये बिड्या फुकीत होता, पत्ते खेळत होता, चहा पेत होता. त्याची आज अब्जावरची अब्जावधीची मालमत्ता झाली कशी? जरा त्याची चौकशी करा, त्याची चौकशी करा. खोक्याच्या अगोदर हा बोकाच होता, खोका होताच तो अगोदर बोका, हा रानबोका होता, रानबोका. रोजगार हमीच्या कायद्यानंतर रोजगार हमीचे कोटी कोटी रुपयाचे पैसे त्या संदीपान भुमरेंच्या नावानं, भ्रष्टाचाराच्या नावानं त्यांनी कमवलेले आहेत. त्याची चौकशी करा. तर दुसरे आपले मंत्री दलित आहेत, संजय शिरसाट, त्यांच्या चिरंजीवाला शेंद्राच्या एम I D C मुळे जमीन कमी खर्चाने देण्यासाठी हे अधिकारी रात्रंदिवस कागदपत्राची छाननी करून नियमात बसवण्याचा प्रयत्न करीत होता. कलेक्टर साहेब, मावशी, कलेक्टर साहेब, विभागीय आयुक्त साहेब, कमिशनर साहेब, ह्या संजय शिरसाटची चौकशी करा. आणि तुम्ही कुणाची चौकशी लावता? चांगली गोष्ट झाली. आणि म्हणून मी आपला अधिक वेळ न घेता या विषयाच्या अनुषंगाने खूप काही चर्चा तुमच्या गावातल्या बैठकीमध्ये झालेली आहे. सरकार एक तुम्हाला सांगतो, इतका मोठ्या डोक्याचं सरकार आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला ज्या जमिनी नियमानुकूल केल्या, सरकारचा शासन निर्णय आहे, दोन हेक्टर पर्यंत सरकारच्या ताब्यात असणाऱ्या गायरान जमिनी नियमानुकूल कराव्यात.
कॉम्रेड सय्यद अनीस, कॉम्रेड सोयगाव तालुका अध्यक्ष प्रताप चव्हाण, फुलंब्री तालुकाचे अध्यक्ष पुंजाराम कांबळे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष मिर्झा असलम, गंगापूर तालुक्याचे अध्यक्ष हरिभाऊ हाटकर आणि ते झालं सोयगावचं झालं, फुलंब्रीचे बबन बोराडे आणि मोबिन बेग. तर मोबिन बेग आलेले नाहीत, बबन बोराडे, पण बबनच्या ऐवजी रुक्मन रुक्मनबाईंनी श्रीखंडेनी आतमध्ये यायचं आहे. आपल्याला दहा जणाला तिथं जायचं आहे. हरिभाऊ हटकर, संजय तावरे गंगापूर, संजय तावरे बाहेर राहू द्या, हरे नोंदणी बाकी आहे. तर मी परत एकदा म्हणतो, जरा लगेच मागे जाऊन उभं राहायचंय. कॉम्रेड नामदेव चव्हाण, कॉम्रेड सुभाष लांडे आणि रामबा हेटेले ह्याच्यातून वगळावं पोलिसांनी, आम्ही तिघं एक्स्ट्रा.
बोल, काय सांगाल तुम्ही? आज मोर्चा आणलेला आहे, शासन दडपशाही करतंय, कसं बघता याकडे?
भारतीय खेत मजदूर युनियन बी के एम यूशी संलग्न असणारी आमची जी महाराष्ट्र राज्य लालबावटा शेतमजूर युनियन आहे, त्या लालबावटा शेतमजूर युनियनच्या वतीनं आज हा विराट मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर गायरान धारकांनी काढलेला आहे. आम्ही यापूर्वी तेवीस जुलै रोजी कलेक्टर ऑफिसवर धरणं दिलेली होती आणि त्याच्यानंतर आम्ही गावागावात गायरान हक्क बैठका घेतल्या, गायरान हक्क यात्रा काढल्या. गेले पंधरा दिवस आम्ही फिरत होतो आणि आजच्या मोर्चा हा विराट मोर्चा त्या गायरान हक्क यात्राचं आणि गायरान हक्क ज्या बैठका झाल्या त्याचं फलित आहे.
त्याचं नेम महत्त्वाचं कारण असं आहे की बारा जुलै रोजी संजय शिरसट पालकमंत्र्यांनी बैठक घेतली कलेक्टरच्या कार्यालयात. पेपरमध्ये अशा बातम्या आल्या की त्यांनी गायरान जमिनीतून लोकांना काढून टाकायचं सांगितलेलं आहे आणि कलेक्टरनी सतरा जुलै रोजी परिपत्रक काढलंय की गायरान जमिनीचं सर्वेक्षण करा आणि काढा. गायरान जमिनीतून धनाढ्यांची, श्रीमंतांची, सेठ सावकारांची अतिक्रमणं काढायला आमची काही हरकत नाही, परंतु जे गेले चाळीस वर्षापासून कसत आहेत, तीन एकर, चार एकर, पाच एकरवर कसत आहेत, बाजरी काढतायत, ज्वारी काढतायत, गहू काढतायत, मका काढतायत, त्याच्यावर उदरनिर्वाह चालू आहे त्यांचा, त्यांना तुम्ही जमिनीतून हाकलून देतात. अरे मंत्र्यांनी गायरान जमिनीवर अतिक्रमणं केलेले आहेत, खासदारांनी, आमदारांनी केलेले आहेत, सेठ सावकारांनी अतिक्रमणं केलेले आहेत, त्यांची अतिक्रमणं काढा. आम्ही एक पर्याय दिलेला आहे, तुमच्याजवळ पोलीस कमी आहेत सरकारजवळ, त्या धन धनदांडग्यांना जमिनीतून काढण्यासाठी आमची मदत घ्या ना लाल बावटा शेतमजूर युनियनची. आमच्याकडे झेंडे आहेत, झेंडे आम्ही जरा घड्या करून आमच्या आमच्या खिशात ठेवू आणि झेंड्याखाली दांडे आहेत, पोलिसाच्या लाठ्या आणि आमचे दांडे असं मिळून धनदांडग्यांना जमिनीतून काढू, परंतु आम्हाला जमिनीतून काढू नका. कर्मवीर दादासाहेब गायकवाड योजना काय सांगते की भूमिहीनांना जमिनी द्या, आणि हे भूमिहीनांना जमिनीतून काढू लागले, ही विसंगती आहे. म्हणून कर्मवीर दादासाहेब गायकवाड भूमिहीन स्वाभिमान योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी त्याचा विस्तार करा आणि जे सरकारी गायरान जमिनीवर बसलेले आहेत त्यांच्या जमिनी त्या योजनेअंतर्गत नियमित करा, असे आमची एक मागणी आहे. दुसरी मागणी की अतिक्रमण नियमित झाली होती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला, नंतर अतिक्रमण नियमित झाली एकोणीसशे नव्वदला, ती तारीख बदललीच नाही अजून. पहिली तारीख अठ्ठ्याहत्तरची तारीख बारा वर्षानंतर बदलून चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद पर्यंतची अतिक्रमण नियमित झाली. अरे पस्तीस वर्ष झाले ना, ती तारीखच बदलली नाही तुम्ही. ती तारीख बदला आणि नवीन आजपर्यंतची अतिक्रमण नियमित करण्याचा हे काढा, जी आर काढा. दोन हजार अकरा साली जो सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे तो आम्हाला लागू होत नाही. दलित, आदिवासी आणि भूमिहीन जे असतील त्यांना त्याच्यातून वगळा असं सुप्रीम कोर्टाच्या दोन हजार अकराच्या निकालात म्हटलेलं आहे. ते आम्ही आजच्या निवेदनात टाकलेलं आहे. बावीस नंबरचा जो मुद्दा आहे सुप्रीम कोर्टाच्या निकालातील.
परंतु आदिवासी अल्पसंख्याक यांच्यावर सध्या हल्ले होते, त्यांना हुसकून दिल्या जाते, त्या गायरान जमिनीतून काढलं जाते, कसं बघताय?
आदिवासींना वन जंगलातून काढलं जातंय, वन जमिनीवर हल्ले होत आहेत. गायरान धारकांना गायरान जमिनीतून काढलं जातंय, त्यांच्यावर हल्ले आहेत. जगायचं कसं त्यांनी? काही रोजगाराचं साधन नाही म्हणून त्यांनी अतिक्रमण केलेले आहेत.
काय नाहीतर मग चोऱ्या माऱ्या केल्या असत्या ना त्यांनी, त्यांना गुन्हेगार नका बनवू, नाहीतर मग ते त्यांना लायसन्स मागतील, ते आम्हाला चोऱ्या माऱ्या करण्याचं लायसन्स द्या. कायदेशीर करा, एकतर ह्या जमिनी कायदेशीर करा, नाहीतर कायदेशीर पोट भरण्यासाठी चोऱ्या माऱ्याचं लायसन्स द्या.
बरं, आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढची रूपरेषा काय राहणार?
पुढचं आम्ही येत्या पंधरा दिवसात एक मोठी गायरान हक्क परिषद महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील गायरानधारक इथं येणार आहेत. इथं घ्यायची का नाशिकला तो निर्णय होईल, ती गायरान हक्क परिषद होईल.
शासनाला.
नंतर आम्ही मंत्रालयावर मोर्चा काढणार आहोत, त्या परिषदेत तो निर्णय होईल आणि हे आंदोलन आम्ही याच्यानंतरही लावून धरणार आहोत. आमची अजून एक मागणी, तुम्ही अनेकांना जमिनी तुमच्या एक एक रुपया लीजने देतात. हेडगेवार हॉस्पिटलला तुम्ही जमीन एक रुपया लीजने दिलेली आहे. अनेक शेठ सावकारांना तुम्ही जमीन, सरकारची जमीन लीजवर देतात. आम्हाला लीजवर द्या ना गायरानधारकांना. आम्ही एक रुपये नाही देणार, दहा रुपये नाही म्हणत आम्ही, वर्षाचे शंभर रुपये देऊ, एक एकरच्या मागं शंभर रुपये देऊ. शंभर वर्ष आम्हाला लीजवर जमीन द्या. शंभर वर्ष झाल्याबरोबर आम्ही जमीन परत करून टाकू. तोवर आमची पोरं डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, एखादा पंतप्रधान होईल. आज दलिंदर कारभार जो नरेंद्राचा आणि देवेंद्राचा चालू आहे त्याच्याऐवजी एक चांगला गोरगरिबातून पंतप्रधान होईल. आणि ते शंभर वर्षानंतर आम्हाला जमीनच नको आहे, तोपर्यंत आम्हाला लीजवर द्या, एकरी शंभर रुपये प्रमाणे द्या, अशी आमची मागणी आहे. आजच्या या मोर्चाचं नेतृत्व करण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे सेक्रेटरी खास कॉम्रेड सुभाष लांडे अहमदनगरवरून आलेले आहेत. आमच्या युनियनचे लालबावटा शेतमजूर युनियनचे राज्याचे अध्यक्ष कॉम्रेड नामदेव चव्हाण हे खास बीडवरून आलेले आहेत. कॉम्रेड गणेश कसबे, कॉम्रेड मिर्झा असलम, आम्ही सर्वजण, हरिभाऊ हटकर, संजय तावरे, आम्ही जवळपास पन्नास जण गेल्या पंधरा दिवसात वेगवेगळ्या गावात फिरलेलो आहोत. अडीचशे गावात आम्ही गायरान हक्क बैठका घेतलेल्या आहेत कॉम्रेड. आणि म्हणून याच्या पुढचंही आंदोलन आम्ही न्यायालयीन लढाई तर लढूतच, पण त्याच्या अगोदर रस्त्यावरची लढाई लढूत असा आम्ही संकल्प केला.
आणि यांच्या जमिनी काढून सरकार कोणाला देणार आहे तर अदानीला देणार आहे. कशासाठी देणार आहे तर त्यांना सोलर पॅनल लावून त्या ठिकाणी वीज तयार करून आज आपण बारा रुपये युनिटनी खरेदी करत आहोत, त्यापेक्षा चार पट दराने जास्त महाग वीज देण्यासाठी आमच्या जमिनी काढून अदानीच्या घशात घालण्यासाठी हे सगळं चालू आहे. स्मार्ट मीटर त्याच्यासाठीच आणले जात आहेत आणि त्यामुळं एकोणीसशे नव्वदच्या जी आर प्रमाणे सगळ्या गायरान गायरान जमिनी ज्या आहेत त्या नियमानुकूल केल्या पाहिजे. आज या ठिकाणी आम्ही निर्धारपूर्वक सांगत आहोत, तुम्ही या सरकारने फडणवीस आणि मोदी सरकारने पोलीस आणली, मिलिटरी आणली, काठ्या चालवल्या, गोळ्या चालवल्या, तरीही आम्ही एकही इंच जमीन देणार नाही.
बरं, ज्यांनी चार चार पाच पाच मजले बांधलेत अशांना हटव हट- ह- म्हणजे हटवता येईल का? तुमच्या जे गायरांमध्ये काही जणांनी अतिक्रमण करून धनधनाढ्यांनी पाच पाच मजल्याची बिल्डिंग बांधलेली आहे, ते काढण्यात तुमचा काही आक्षेप आहे का?
ज्यांचे ज्यांचे ज्यांनी बंगले बांधलेले आहेत त्यांचे बंगले काढायला आमचे आक्षेप नाही आहेत, परंतु हे सरकार गरिबांच्या विरोधात आहे. तुम्ही बघितलं असेल आपल्या शहरामध्ये मोठमोठ्या हॉटेलांचं अतिक्रमण आहे, परंतु ते नाही काढले यांनी. त्यांनी कोणतं काढलं? मुकुंदवाडी, हर्सुल. त्यामुळे हे गरिबांच्या विरोधात असलेलं सरकार आहे. हे श्रीमंतांचं, शेठ सावकारांचे अतिक्रमण काढत नाहीत, हे त्यांच्या पाठीशी असणारे आहेत आणि त्यामुळं हे सरकार काही ते बंगले काढतील अशी अपेक्षा धरू नका. हे सगळं अदानीसाठी, for the Ambani, by the Ambani आणि फॉर the Ambani हे सगळं आहे.
Thank you. बोला
आम्हाला आमचं गायरान पाहिजे. कोर्ट खाली करा नुसतं बोला.
बोला बोला, थांबा दोन मिनिटं, भांडू नका.
पोरं बाळ काय शाळेमध्ये जा- घेत नाही, काय नाही, रेशन नाही, जातीचा दाखला नाही, काय नाही, आधार कार्ड नाही, काय नाही. सगळं जाऊ दे, पोलीसवाले मरू दे, एस पी मुख्यमंत्री म- मरू दे, पण आम्हाला गायरान पाहिजे.
मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्याला काय सांगशील? मुख्यमंत्र्याला काय सांगाल आता?
हा? गायरान हा?
मुख्यमंत्र्याला काय बोलणार?
गाय
मुख्यमं मुख्यमंत्र्याला काय मागणी आहे तुमची?
गायरान मधली गायरान पाहिजे आम्हाला. आणि पोलिस आले, एस पी बीस आले ते आम्ही मारू आम्ही.
लाडके लाडके बहिणीचे पैसे भेटतात का?
लाडकी बहिणीचे पैसे नाही भेटले मला, नाही भेटले मला, आम्हाला नाही भेटले, काहीच नाही आमच्याकडे, आधार नाही, काय नाही, मला काय काय नाही दिलं आम्हाला.
नाव इंदुबाई कडू तुपे, राहणार मुरबी, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. आमच्या गायरानाचा गट नंबर शेहेचाळीस आहे हो.
धन्यवाद.
आम्हाला दिले का? आम्हाला फक्त गायरान द्या, आम्हाला काय नाही लागत तुमच्यावर.
किती किती वर्षापासून राहता तुम्ही?
आणि तुम्हाला का हो? मतदान घेता का? आमचं मतदान घेता? हा?
किती वर्षापासून राहता?
आम्ही इंदिरा गांधी होती का तसं राहतो आम्ही, तसं गायरान काढले आम्ही.
बर.